नमस्कार. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे आणि भाजपा महायुतीचे जे उमेदवार आहेत राम सातपुते या दोघांमध्ये सध्या तगडी फाईट पाहायला मिळत आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक आता मात्र चांगलीच रंगतदार वळणावर आलेली आहे आणि प्रचाराचा धुरळा उडलेला आहे. दोन्ही उमेदवार आपापल्या परीनं मतदारांपर्यंत आपली भूमिका पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, प्रचारामध्ये व्यस्त झालेले आहेत. मंगळवेढा तालुक्यामध्ये मात्र आमदार समाधान आवताडे यांच्या जे कामाचा धडाका होता गेल्या काही दिवसातला, त्यामुळे राम सातपुते यांना बऱ्यापैकी तिथं प्रतिसाद मिळताना दिसत आहे. नमस्कार, मी सचिन कुलकर्णी आणि आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर लोकसभा निवडणूक जेव्हा जाहीर झाली तेव्हापासूनच काँग्रेसच्या उमेदवार या निश्चित होत्या, परंतु दरम्यानच्या काळात भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण असेल याबाबत मात्र उलटसुलट चर्चा होत होती. रोज वेगवेगळी नावे समोर येत होती आणि शेवटी आमदार राम सातपुते जे माळशिरसचे आमदार आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये तिकीट दिलं आणि एक जे शंका कुशंका होत्या त्यावर पूर्णविराम लागलेला आहे आणि आता प्रचार सुरू झालेला आहे. उमेदवारी दोन्ही पक्षाची निश्चित झालेली आहे. मंगळवेढा तालुक्यात मात्र राम सातपुते यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. पंढरपूर मंगळवेढा जो मतदारसंघ आहे त्याचे आमदार जे आहेत समाधान आवताडे यांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जो कामाचा धडाका आपल्या मतदारसंघामध्ये लावलेला आहे त्याचा बराचसा फायदा हा राम सातपुतेंना मिळताना दिसत आहे आणि लोकांचा प्रतिसाद देखील राम सातपुते यांना मिळताना दिसत आहे. खरं तर दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये आमदार झालेले समाधान आवताडे यांना तसा काम करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. दोन अडीच वर्षाचा कालावधी त्यांना मिळालेला आहे, परंतु हीच बाब त्यांनी संधी म्हणून स्वीकारली आणि आपल्या मतदारसंघामध्ये अगदी कामाचा धडाका लावलेला आहे. मुळातच मितभाषी असलेले, शांत संयमी असलेले समाधान आवताडे यांना त्यांच्या स्वभावाचा देखील यामध्ये फायदा झालेला आहे. खरं तर ते जेव्हा आमदार झाले त्यांच्यावर खूप टीका झाली होती की हे व्यावसायिक आहेत, हे मतदारसंघामध्ये वेळ देऊ शकणार नाहीत, लोकांना त्यांचा म्हणजे संपर्क होणार नाही अशा प्रकारचे. परंतु हे चित्र अगदी झटक्यात आमदार झाल्यानंतर त्यांनी बदलून टाकलं आणि आपल्या मतदारसंघामध्ये अगदी छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जाऊन लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन लग्न कार्य असेल, कुणी कोणाचे मयत असेल या ठिकाणी जाऊन त्यांनी लोकांशी इतकं चांगला कनेक्ट या दरम्यानच्या काळामध्ये निर्माण केलेला आहे की समाधान आवताडे ते खरं तर या दोन अडीच वर्षामध्ये लोकप्रिय आमदार म्हणून पुढे येत आहेत. खरं तर ही निवडणूक जाहीर झाल्यापासूनच आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा भागामध्ये तालुक्यामध्ये प्रचारात आघाडी घेतलेली आहे आणि तालुक्यातील आपल्या मतदारसंघातील जवळपास प्रत्येक गावामध्ये ते घोंगडी बैठका घेत आहेत, कोपरा सभा घेत आहेत, लोकांशी संपर्क साधत आहेत आणि त्यामुळे त्यांचा प्रचाराचा वेग हा त्यातून दिसून येत आहे. पण खरं तर त्यापूर्वीच जेव्हापासून ते आमदार झाले तेव्हापासूनच त्यांनी मतदारसंघामध्ये जी कामं केलेली आहेत त्याचा देखील फायदा होतोय. जवळपास म्हणजे मागेल त्या गावामध्ये त्यांनी रस्ते दिले आहेत, रस्त्यासाठी निधी दिलेला आहे, सभा मंडप दिलेले आहेत, मंदिराची कामं केलेली आहेत, जीर्णोद्धार केलेले आहेत आणि पाण्याचे काही तिथले स्थानिक म्हणजे पिण्याचे पाण्याचे प्रश्न असतील ते सोडवलेले आहेत. आणखी काही जे काही लोकांचे प्रश्न होते ते त्यांनी सोडवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आणि सुरुवातीला जरी हा वेग कमी होता, परंतु जेव्हा सत्तांतर झालं आणि शिंदे फडणवीस यांचं सरकार सत्तेमध्ये आलं त्यानंतर मात्र आमदार समाधान आवताडे यांच्या कामाचा वेग तुफान वाढलेला आहे आणि जवळपास सगळ्या गावांमध्ये कोणतं ना कोणतं काम त्यांचं पोहोचलेलं आहे. त्यामुळं लोकांचा त्यांना खूप सकारात्मक प्रतिसाद मिळतोय आणि या कामाचा देखील राम सातपुते यांना फायदा होणार आहे. आणि जेव्हा आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा आणि त्यातल्या त्यात विशेषतः मंगळवेढा तालुक्याचा जेव्हा विचार करतो, या मंगळवेढा तालुक्यातील जो महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे मंगळवेढा उपसा सिंचन योजना. कारण मंगळवेढा तालुका हा कायम दुष्काळी असा शिक्का पडलेला तालुका आहे, भाग आहे आणि त्यामधील जी पस्तीस गावं आहेत त्या पस्तीस गावांना जो पाण्याचा प्रश्न होता तो गेली अनेक वर्ष हा प्रलंबित होता. खरं तर या पस्तीस गावच्या पाणी म्हणजे मंगळवेढा उपसा सिंचन योजना याच्यावरच गेल्या अनेक वर्ष मंगळवेढ्याचं राजकारण फिरत आलेलं आहे या मुद्द्याभोवतीच. परंतु समाधान आवताडे यांनी आमदार झाल्यानंतर यासाठी अनेकदा पाठपुरावा केला. प्रत्येक अधिवेशनामध्ये मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा मुद्दा उचलून आमदार समाधान आवताडे यांनी सरकारला ही योजना मार्गी लावण्यासाठी भाग पाडलं.
तळसंगी, जाल्याळ, हिवरगाव, नंदेश्वर, जुनोनी, भोसे, सिद्धनकिरी, जित्ती, यड्राव या चोवीस दुष्काळी गावांचा प्रश्न प्रलंबित आहे आणि सदर दुष्काळी गावांना दुष्काळमुक्त करण्यासाठी मंगळवेढा उपसा सिंचन योजना राबवण्याचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधी म्हणून सदर योजना व्हावी याकरता सदर योजना व्हावी याकरता सततचा वारंवार पाठपुरावा करून देखील प्रत्यक्षात हाती काहीच लागत नव्हते. माझ्या सहित माझ्या मतदारसंघातील नागरिकांना हे केवळ मृगजळ आहे अशीच असेच मत सगळ्यांचं झालं होतं. परंतु मागच्या अधिवेशनामध्ये सदर प्रश्नी मी लक्षवेधीद्वारे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे त्यावर लक्ष वेधून सदर योजना त्वरित पूर्ण होण्याकरता विनंती केली होती. त्यांनी सदर योजना त्वरित पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशानंतर त्यास गती मिळून त्यात मंजुरीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. याकरता सर्वप्रथम मी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चर्चेद्वारे अशी मागणी करतो की या मार्च अखेर सदर प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवून मान्यता द्यावी ही आपल्या आपल्या समेत या ठिकाणी विनंती करतो.
खरं तर या पस्तीस गावच्या प्रश्नामधले जे काही अकरा गाव होते त्यांचा जो प्रश्न होता ते पूर्वी सुटलेला होता, परंतु उरलेले चोवीस गावांना देखील पाणी मिळावं यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी इतका प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं त्यांना संधी मिळाली तिथं तिथं त्यांनी या पाण्याच्या प्रश्नाबाबत आवाज उठवला आणि अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि आणि ती मंगळवेढा उपसा सिंचन योजना ही मंजूर झाली. आता बऱ्याच वेळा ह्याच्या आधी सुद्धा मंजूर झाल्याच्या घोषणा झाल्या किंवा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या घोषणा झाल्या, मंजुरी मिळाल्याच्या बातम्या आल्या, परंतु यामध्ये लोकांचा विश्वास राहिला नव्हता. जेव्हा पाणी येईल तेव्हाच खरं असं लोकांची प्रतिक्रिया येत होत्या. परंतु समाधान आवताडे यांनी जेव्हा ती मंजूर झाली, एक दोन दिवस राहिले होते लोकसभेची आचारसंहिता लागायला आणि त्यावेळी त्यांनी सचिवांशी संपर्क साधून फोनवरून आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी याचं जे काही आहे ऑर्डर असेल किंवा निधी असेल तो आम्हाला सँक्शन करून द्या, तरच लोकांचा आमच्यावर विश्वास बसेल, कारण एकदा आचारसंहितेत अडकलं की पुन्हा हे निवडणूक होईपर्यंत हे काम पुन्हा पेंडिंग होतं. अशा प्रकारे त्यांनी विनंती करून पाठपुरावा करून त्या योजनेचा जो काही निधी आहे किंवा जी योजना मंजुरी आहे ती मिळवून घेतली होती. आणि हे सगळं लोकांनी पाहिल्यानंतर मात्र आता मंगळवेढ्यातील जनतेला आमदार समाधान आवताडे यांनी केलेल्या कामावर विश्वास बसलेला आहे आणि त्यामुळं ते खरं तर पाण्याचा प्रश्न सोडवल्यामुळं आणखी लोकप्रियतेच्या शिखरावर गेलेले आहेत. त्यामुळं भाजप महायुतीचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांना मंगळवेढा भागामध्ये विशेषतः खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांच्या प्रत्येक दौऱ्याच्या वेळेस समाधान आवताडे हे त्यांच्या सोबत असतात, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी सगळे सोबत असतात. विशेषतः सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी विचार विनिमय करून त्यांनी प्रचाराची रणनीती अतिशय सुंदररित्या आखल्यामुळं गावोगावी त्यांना चांगलं स्वागत होत आहे, त्यांना प्रतिसाद मिळत आहे. एकंदरीत आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये आणि विशेषतः मंगळवेढा तालुक्यामध्ये जे काम केलेलं आहे त्याचा नक्कीच फायदा हा राम सातपुते यांना होताना दिसत आहे आणि त्यामुळं मंगळवेढा परिसरातून राम सातपुते यांना मताधिक्य देखील मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या व्हिडिओबाबत आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपण फेसबुकवर पाहत असाल तर Shivshahi News फेसबुक पेजला देखील फॉलो करा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.